प्रत्येक जिल्ह्याच्या विकासात त्यांच्या खासदार आमदार प्रमाणेच मोलाचा वाटा असतो, तो म्हणजे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा. पालकमंत्री म्हणजे एका अर्थाने जिल्ह्याचा पालक म्हटले तरी काही हरकत नाही. जिल्ह्यातील महत्वाची कामे ही पालकमंत्र्यांच्या एका फोनने सुद्धा होत असतात. उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्याच्या जडणघडणीत देखील येथील पालकमंत्र्यांचे मोठ्या प्रमाणात योगदान राहिले. तर तेच धुळे जिल्ह्याला आजवर मिळालेले पालकमंत्री कोण हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय कायद्याचं बोला. धुळे जिल्हा हा खानदेशातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक. निखळ वाहणारी पांझरा नदी, अहिराणी बोलीभाषा, सोबतच आई एकविरा देवीचे मंदिर हे धुळे जिल्ह्याच्या सौंदर्यात भर घालतात. धुळे जिल्ह्यात आजवर काँग्रेस पक्षाचे पालकमंत्री भरपूर झाले. धुळे जिल्ह्यात जास्त काळ पालकमंत्री राहिलेले आमदार म्हणजे Abdul Sattar. Abdul Sattar यांनी काँग्रेसमध्ये असताना पाच वर्ष, त्यानंतर शिवसेनेत आल्यानंतर अडीच वर्ष असे तब्बल साडेसात वर्ष ते धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत. त्यानंतर येतात Jaykumar Rawal. Jaykumar Rawal हे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा या मतदारसंघातून निवडून येणारे आमदार आहेत. ते विद्यमान सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री देखील आहेत. Jaykumar Rawal यांनी पाच वर्ष धुळे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भूषवले आहे. यानंतर येतात Dada Bhuse. शिंदेच्या शिवसेनेचे डॅशिंग नेते विद्यमान कॅबिनेट मंत्री Dada Bhuse हे देखील धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. काँग्रेसचे दिवंगत नेते माजी मंत्री Rohidas Patil हे देखील धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री होते. माजी मंत्री काँग्रेस नेते नारायणराव पाटील हे देखील एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्टच्या काळात धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले आहेत. Abdul Sattar हे शिंदेसोबत बंडामध्ये सामील झाले तेव्हा काँग्रेसचे माजी मंत्री ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat यांना देखील धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून दोन दिवसांकरिता अतिरिक्त पदभार मिळाला होता. यानंतर येतात भाजपाचे संकटमोचक व राज्य भाजपाचे प्रथम फळीतील नेते मंत्री महोदय गिरीशजी महाजन. Girish Mahajan यांनी यापूर्वीही धुळे जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळलेली आहे व यंदाच्या सरकारमध्ये देखील त्यांना धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळालेली आहे. या संधीचं ते किती सोनं करणार व धुळे जिल्ह्याचा किती विकास करणार याचीच उत्सुकता जिल्ह्यातील जनतेला लागलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पालकमंत्र्यांनी धुळे जिल्ह्याच्या विकास कामांमध्ये भर घातली व आपला पालकमंत्री म्हणून कारभार उत्तमरित्या सांभाळला? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा. सोबतच आमच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.